Powerful people make places powerful.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
अंड. अरे हात से निकल निकल जाता है.
चोर, हे चोर.
हे बघा, हे चोर आहेत सगळं. विशाल, तुझा मोबाईल दाखव. हे बघ कसं पानं खोलतात. आता यांची व्हिडिओ पोलीस स्टेशनला देतो मी आता उद्या.
माझं नाव
यो सिद्धू, यो धीरज.
पोरी असती तर मला फॉलो करा.
नका मग ठेव. यो चोर बघा. मोजिटो.
<laughs>
हे बघा आमचा कुक.
एक फुल घे, एक हाफ घे का.
ऑर्डर काय आहे सर?
ऑर्डर एका झालं ना.
रातचं बघा किती वाजल्यात. आणि हे बघा चोर, हे बघा, हे बघा एसी चोर. अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा किती वाजलेत बघा, 2:49, 2:45 वाजलेत पूर्ण.
ह्यो सेटअप चोरलाय सगळा, दाखव ना, ह्यो अख्खा खाली केलाय.
हे बघा पूर्ण खाली केलेले आहे पूर्ण. हे बघा हा मेन चोर आहे, हा दुसरा चोर.
हे बाकी आहे बिर्याणी इकडे, हे बाकी बिर्याणी इकडे, बिर्याणी
हे बघा बाकी, हे बघा यो कारागिरी, हे बघा पूर्ण खाली केलेले. हे बघा यो कुणाल चोर मेन. हे उचललं जरा दोन,
यातला अख्खा मटण चोरलाय, फक्त ग्रेव्ही ठेवली याला दाखव.
फक्त ग्रेव्ही ठेवली. आणि या रस्सा. आणि हा बघा, हे बघा चोर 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 चोर.
सेटिंग करतो काय.
बघा 3:13 झाले ना. हॉटेल भाग्यश्री पूर्ण उठवलेले. यो यो आमचा मेन चोर आहे का. आणि हा बघा पूर्ण अख्खा उठवलाय. हे बघा पूर्ण भुजिंग बिजिंग सगळं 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 सगळं
पूर्ण सगळं सगळं यावंच लागतं.
यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री. चल एसी पूर्ण, एसी फॅन पंखा बिंखा पूर्ण उडवलेले.
एसी पण दाखव ना त्यांना.
हे बघ याने तर लाईटी पण नाही सोडली. चला अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण सगळ्या लुटण्यात व्यस्त आहेत. कोणी कुठं काय ते बघू शकता. हे बघा, हे बघा इथलं पूर्ण हे चिकन पण नाही राहिलं.
जुना आहे का हॉटेलचं?
हे बघा
हॉटेलचं ते हॉटेलचं ते.
खाऊन मी बनतंय.
खाऊनच मेलाय.
तो चायनीज खाऊनच चायनीज वाल्याच रे खाली मारायला लागेल.
जाऊ दे आतमध्ये एकच साईडला लाव नाही का ब्रँड.
अब उतारना पड़ता है, उतारना पड़ेगा एक पेटी, हम लोग थोड़ी रहो।
हा आता याच्यात न रुक ना.
उतारना पड़ता है।
अजून एक देऊ नको बाबा, याचा मागे घेऊन.
ग्लास देऊ?
दे ना, दोन ग्लास दे.
जा पैसे दे.
पण तिथून.
अंगोटी कुर्ला भंगार. चला. येवटकन. कल्प्याचे दोन कामगार.
मला घरी जातो. ते दोन बॉक्स आणि तो एक बॉक्स अर्ध्या याच्यात ठेव.
वरती LP टाक ना.
नाही, ब्रँड जाऊ दे ना.
फोडू नका.
कुठे घ्यायचे रे? हे जाटॉपटी बंद कर रे निल्या.
आधीपासून घ्यायला पाहिजे.
एक उद्या खालचा एक. खालचा आहे.
एक काम तर करत नाही पण. चंदनला माहिती आहे, मी बऱ्याच दिवसातून आलोय, पूर्ण काम करायला लागेल. नाही यो का मॅनेजर आहे का?
नाही, तो भगवाच घे, पण तो दुसरा घे. 1, 2, 3, 4, 7 ते 7 घे.
सध्या हो, फक्त कल्प्या आहे ना या व्हिडिओत येण्यासाठी आहे का यो यो काम.
तो आला का तू तिकडे?
बघ आता सगळी दम खात्यात ना, तो एकटाच काम करेल.
अरे तुझं लागलेलं तो काढतो ना, काढायला घेतोय.
व्हिडिओ आले.
अरे पण तो होता ना भगवान.
तो खराब झाला, तो काढायला घेतोय.
100%.
नुसतं नाही येणार तेव्हा.
कल्प्या रागा जाऊ नको, दम धरा. अरे हात धुवायला जा. कल्प्या कुठे चालला? काय नाही, कामा नाही करत ना तू, काय नाही. वा बघा आमचं धडा धडा मंदिर. फुगा एक फुगवत नाही पण अख्खी फोडून टाकतात.
अरे जाम छोटा आहे ना तो. हे बघ किती
घे ना मग अब्बू ऍडजस्ट करून.
ऍडजस्ट तर करतोय.
हे पण उद्या राहतील ना सकाळ परत?
अरे ऊन पड.
अरे काय सिद्धू, याला काय अर्थ आहे का चार्जिंग करत असतो? ए घे ना सिद्धू ना. कल्प्या तिकडचा काम टाकून इथं आलंय. हा. पहिला काम नंतर आराम. तो बघ मोबाईल घेऊन तिकडे गेला. आई शपथ तमरे.
बाहेर जा मग डायरेक्ट.
हे रे, इकडं लय मोठा आहे ते.
कसं बांधायचं? बांधायचं.
माहिती जायचे.
मगापासून सांगतोय ना, पण तुला कशाला काय झाली?
अरे याने तू जाऊन वरती फुटणार आहे. नाही मजा.
काय पाहिजे तुला?
थोडा एवढा मोठा असतो डायरेक्ट वर जाऊन फुटतो आता धाड धूड धाड धूड.
हा, मग तसंच आहे.
नाही यो फक्त फुसकी जाईल.
वरती जातो नुसतं.
पुष्कळ जायचो बाळाचं ते काय ते जीव अटकलाय.
मला काय रे
बरं आहे ना, नाही त्यात काय.
जा गोणी आण इकडं. पाणी लागेल.
तरी गाईज तर बघू शकता, इथं मस्त हवेशीर बसायचं आणि ही टीव्ही बघायची. बघा किती मोठी टीव्ही बघा, मस्त हवेशीर एकदम पद्धतशीर. तर गाईज बघा आमची पब्लिक, आमचा सोमभाऊ. हा तो बॅनर वाला नाही झाला का?